राजगुरुमधील दोन लहान चिमुरड्यांवर अत्याचार करून हत्या केल्याप्रकरणी ह्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी गोसावी समाजाच्या वतीने आज सातारा शहरात मोठ्या भव्य संख्येने गोसावी समाजाच्या वतीने आक्रोश मोर्चा काढण्यात आला.
महाराज ने सरकार ने करो, सरकार हम पर न्याय हो अन्याय हो, सरकार जागो, सरकार जागो, पण हमारे न्याय दो, गोसावी ने न्याय दो, सरकार गोसावी ने।
मोर्चा असा काढला की आमचा राजगुरुनगरला दोन बारक्या चिमुकल्यावर अत्याचार झाले, लैंगिक शोषण करून त्याला पाण्याच्या बॅरलमध्ये टाकून आणि आरोपी ते पळून निघून गेला तिथलं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळे समाज गोसावी संघटना गोळा होऊन आम्ही जिथं जिथं मोर्चा आरसूट करायला लागलो, मोर्चा आम्ही हे करायला लागलो.
तुमची मागणी काय नाही?
आमची मागणी एकच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे, आरोपीला फाशी झाली पाहिजे, गोसाव्यांना न्याय मिळाला पाहिजे, आमच्या चिमुकल्यावर अन्याय झालेला त्याला न्याय मिळाला पाहिजे.
फाशी झालीच पाहिजे,
आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या आरोपीला जर सरकारने त्या आरोपीला फाशी नाही दिली तर आमच्याकडे आम्ही काय त्याचं करायचं आम्ही ते बघतो.
आज एका मुलीचा विचार नका करू.
गुरुनगरला जे प्रकरण घडलंय, गोसावी समाजाच्या दोन चिमुकलीवरती लैंगिक अत्याचार करून त्यांचं खून केलं गेलं, याविषयी महाराष्ट्रामध्ये जवळजवळ या चार दिवसापासून तालुक्यात जिल्ह्यात जन आक्रोश मोर्चाचं नियोजन चालू आहे. तरी या शासनाला विनंती आहे की या केसेसला फास्टॅग कोर्स फास्टॅग कोर्टात घेऊन विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकमजी यांचा नियुक्ती करावी. व तसेच आज मी बघतोय टी व्ही नाईन असेल, वेगवेगळे चॅनेल असेल, या चॅनेलवर या राज्यात भडकलून उठलेला विषय म्हणजे संतोष देशमुख सरपंचाचा विषय होय. शंभर टक्के संपो संतोष देशमुख सरपंचांना न्याय मिळायलाच पाहिजे. आम्ही त्याबद्दल गोसावी समाजाकडून पण त्यांना पाठिंबा देतोय. पण मला एक सरकारला सांगायचं आहे की महत्त्वाचा विषय, दोन छोट्या चिमुकली आज त्यांचा खून केला गेला, आपलं लक्ष कुठं आहे? हा विषय तुम्ही उचलून धरताय, ह्या विषयाला पूर्ण दाबून तुम्ही एकदम कोपऱ्यात आणून ठेवलाय. जर मी या गोसावी समाजाकडून या शासनाला अनेकदा परत परत विनंती करतोय, आमच्या समाजातल्या या भारतामध्ये कुठं कुठं गोसावी समाज आहे तिथं या शासनाने गोसावी समाजावरती अन्याय करायचा प्रयत्न केला किंवा त्यांचा विचार विचार घेतला नाही तर या सरकारला आम्ही सोडणार नाही.
आणि हे जे काही विषय चालू आहे त्यावर एकच आरोपी कसा आहे? आरोपी भरपूर असतील, अजून चार पाच सहा आरोपी शंभर टक्के असतील, तरी सरकारनं त्या हॉटेल मालकाची अजून चौकशी केली नाही, त्या हॉटेल मालकाला अजून अटक केली नाही. हे जे काही विषय आहे शासनाला लवकरात दौरावर घ्यायचा आहे. आणि जे परप्रांतीय लोक या महाराष्ट्रात येतात, नीच नीच प्रवृत्तीचे जे परप्रांतीय आहेत या महाराष्ट्रात येऊन हे जे काय खाजगी कंत्राटदार आहे त्यांना या शासनानं आळा आणावा. हे जे काय परप्रांतीय इथंपर्यंत पोहोचतात त्यांची माहिती ज्या त्या एरियातल्या पोलीस स्टेशनला ठेवायची गरज आहे, ते शासनानं त्यासाठी समिती नेमवावी व बाहेरून जे परप्रांतीय येतात त्यांच्यावर आळा आणावा, ही गोसावी समाजाकडून विनंती आहे. वारंवार.
आरोपीला फाशी! एक गोसावी, एक गोसावी, सरकार जागो, सरकार जागो, एक गोसावी.
मोर्चा असा काढला की आमच्या चिमुकल्यावर ग- राजगुरुनगरला जो अन्याय झाला त्याच्यासाठी आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये मोर्चा काढला. ती निवेदन आम्ही मोर्चा काढून ती निवेदन आता सरकारला दिले. सरकारने आम्हाला आश्वासन असं दिले की आजच्या आज आम्ही हे जी दखल घेऊन आम्ही स वर पाठवून देतो, ह्याला न्याय आम्ही एकशे एक टक्का द्यायचा प्रयत्न करतो, असं सरकारने आम्हाला सांगितलं.